मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आम्ही शोभापूर गावात इथं येऊन पोचलो. रात्री पिपरिया इथं मुक्काम होता आणि आम्ही चालत असताना रस्त्यावरती बघा, गाडीत सगळे नाश्त्याचं सामान घेऊन आले आणि नाश्ता सगळ्यां परिक्रमावासींना देत आहे. आपका नाम भैयाजी?
विकास दुबे.
विकास दुबे. बघा, गाडीत नाश्ता ठेवून परिक्रमावासींना नाश्ता देत. आपण, आपका नाम?
ज्ञान सिंग खुराना.
बघा कशी आणि मंडळी आता सगळे नाश्ता करत आहेत परिक्रमावासी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
या. खिचडी खायला या.
बरं, नाश्ता रस्त्यावरती हा.
खिचडी नाश्त्याला.
रस्त्यावरती नाश्ता हा. नर्मदे हार, नर्मदे हार बापू, नर्मदे हार घ्या बापू. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
सुबह सुबह चाय.
नाश्ता खाओ, नाश्ता, हा, नाश्ता खाओ, नाश्ता, नाश्ता करो, नाश्ता करो. नर्मदे हार, नर्मदे हार. वा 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 बापू.
शुभ शुभ नाश्ता मिला.
हा.
मिला, मिला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा मंडळी, नाश्ता रस्त्यावरती. पहा ना, मैयाच्या लेकरांना मैया कुठं खाऊ घालणार नाही, त्यांना उपाशी ठेवत नाही. जशी आई आपल्या बाळाला, लहान बाळाला उपाशी ठेवत नाही, तसं नर्मदा मैया ही या त्यांच्या लेकरांना उपाशी ठेवत नाही. ती कुठं काय होय ना, रस्त्यावरती होय का ना, तरी नाश्ता येऊन पोचतो. काय मैयाची किमया बघा ना. त्यांना मैयाने आज्ञा दिया और मैया ने इधर भेज दिया और नाश्ता के लेके आया. नर्मदे हर, नर्मदे. मैयाजीला एकच प्रार्थना की यांच्याकडनं अशीच परिक्रमावासींची सेवा होत राहो ही नर्मदा मा चरणी, गुरुवर्य कृष्णाजी माऊली यांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे. या मंडळी, नाश्ता करायला हा या. रामकृष्ण हरी.